नमस्कार मैत्रिणींनो, आपले बाळ 6 महिन्याचे झाले की आपण आपल्या बाळाला वरचा आहार सुरू करतो. पण वरचा आहार सुरू केल्यावर प्रत्येक नवीन आईच्या मनात एक चिंता असते की आपल्या बाळाला किती वेळा जेवू घालावे, बाळाला काय खायला द्यावे, याबद्दलच संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बाळाला वरचा आहार सुरू केल्यानंतर कोणत्या चुका करू नये व कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर मग बघूया की बाळाला वरचे अन्न देण्याविषयी आयुर्वेदात याप्रमाणे सांगितलेले आहे. षष्ठे अन्नप्राशनम मासी क्रमातचम प्रयोजयते. म्हणजेच बाळाचे अन्नप्राशन झाल्यावर बाळ 6 महिन्याचे झाल्यानंतर अन्नाची मात्रा बाळासाठी हळूहळू वाढवावी. बाळाच्या अन्नाचे प्रमाण जितके सावकाशपणे वाढवता येईल तितकी बाळाची प्रकृती बिघडण्याची शक्यता कमी असते. याने तुमच्या बाळाची पचनसंस्था मजबूत व्हायला मदत होते व तुम्ही देत असलेले अन्न पचवण्यास बाळ सक्षम होते. आता आपण 6 ते 9 महिन्याच्या बाळाला किती वेळा व कोणता आहार देता येईल ते बघूया. बाळ 7 महिन्याचे झाल्यावर बाळाला एकदा म्हणजे सकाळी जेवण द्यावे व इतर वेळी स्तनपान करावे. जेवणात बाळाला काय काय देता येईल तर बाळाच्या 7व्या महिन्यात बाळाला भाताचे पाणी म्हणजे पेज, डाळीचे पाणी, तांदूळ मूग डाळीची पेज, ॲपल प्युरी, तांबडा भोपळा प्युरी, गाजर प्युरी असे तुम्ही देऊ शकता. बाळ 8 महिन्याचे झाल्यावर बाळाला 2 वेळेला जेवण आणि स्तनपान किंवा फॉर्म्युला फीडिंग तुम्ही करू शकतात. 2 वेळा म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी वरचे जेवण बाळाला देता येईल. तर 8 महिन्याच्या बाळाला जेवणात काय देता येईल तर नाचणी सत्व पॉरिज, गाजर प्युरी, ॲपल प्युरी, पपई प्युरी, पालक खिचडी, स्वीट पोटॅटो प्युरी म्हणजेच रताळ्याची प्युरी, रवा उपमा, तांबडा भोपळा प्युरी, ओट्स पावडर गूळ टाकून बीट गाजर प्युरी, तांदूळ मूग डाळ खिचडी मऊ शिजलेली व तूप घालून. बाळ 9 महिन्याचे झाल्यावर बाळाला 3 वेळा जेवण व स्तनपान किंवा फॉर्म्युला फीडिंग 3 वेळा म्हणजेच सकाळ, दुपार, संध्याकाळ बाळाला जेवण देता येईल. तर 9 महिन्याच्या बाळाला जेवणात काय देता येईल तर मिक्स व्हेजिटेबल खिचडी, नाचणी सत्व पॉरिज, मिक्स व्हेजिटेबल दलिया, रवा उपमा, पोहे, पालक खिचडी, ॲपल ओट्स पॉरिज, रवा खीर, गहूची खीर, चिकनचे सूप, उकडलेली अंडी असे पदार्थ बाळाला द्यावे. महत्त्वाचे म्हणजे बाळाला वेगवेगळे वरचे अन्नपदार्थ खाऊ घालताना शक्यतो सकाळीच खाऊ घालावे, कारण जर एखाद्या पदार्थाची बाळाला ॲलर्जी असेल तर ते आपल्याला संध्याकाळपर्यंत लक्षात येते. व काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता हे मंद आचेवर भाजून याची पावडर तुम्ही बनवून ठेवू शकतात व बाळाचे जेवण अधिक पौष्टिक बनवण्यासाठी बाळाच्या जेवणात अर्धा चमचा ते टाकू शकतात.
आणि हे सगळे करत असताना कृपया एक लक्षात ठेवा की प्रत्येक बाळ वेगळे असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या बाळाच्या भुकेनुसार ठरवू शकतात की बाळाला किती वेळा जेवण देता येईल. अजून तुम्ही तुमच्या 6 ते 9 महिन्याच्या बाळाला कोणते कोणते पदार्थ देतात हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये 10 ते 12 महिन्याच्या बाळासाठीचा आपण आहार बघूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.